लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यास सांगून जादा नफा मिळवून देण्याचं आमिष देत तीन व्यावसायिकांना तब्बल 40,47,000चा गंडा घातल्याप्रकरणी दोन शेअर्स कंपनी विरोधात सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. योगेश मेखा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करणाऱ्या कंपनीच्या ब्रोकर्सनं संपर्क साधून शेअर्स ट्रेडर्स कंपनीच्या माध्यमातून तुम्ही शेअर्स मार्केटमध्ये ट्रेडिंग केल्यास जादा परतावा मिळण्याचं आमिष दिलेलं होतं. मेखा यांनी संबंधित कंपनीच्या माध्यमातून विविध कंपन्यांचे शेअर्स हे खरेदी करत ट्रेडिंग केले. अशाच प्रकारे प्रमोद पाटील, निखिल घयासी यांनी देखील ट्रेड्सच्या माध्यमातून विविध कंपनीचे शेअर्स हे खरेदी केलेले होते. मात्र कंपनी शेअर्सचे बाजारमूल्य कमी असताना संशयित ब्रोकर्सकडून फसवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक रिया शेख अधिक तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.